नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हेक्टरी दहा हजार रुपये मदत देण्याला मंजुरी देण्यात आली. पुढच्या पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना ही मदत मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. परंतु या हेक्टरी दहा हजार मदतीविषयी काही दोन तीन प्रश्न उपस्थित होत आहेत आणि खुद्द महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी देखील हे प्रश्न उपस्थित केले आहेत. मग नेमकं हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत सरसकट मिळणार आहे का? जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत ते नेमके काय आहेत, नेमके कोणते शेतकरी यामधून वगळले जाऊ शकतात? त्यासोबतच आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची जी मदत एन डी आर एफच्या माध्यमातून आतापर्यंत मिळते, अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही, मग ही मदत नेमकी कुठं अडकली आहे याचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण सुरुवातीला बघूयात की नेमकं हेक्टरी दहा हजार रुपयांची जी मदत मुख्यमंत्र्यांनी आता जाहीर केली की पुढच्या पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळेल, त्याविषयी काय प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण सरकारनं आतापर्यंत जे काही निर्णय घेतले त्यामुळंच हे प्रश्न उपस्थित होत आहेत. पहिला जो निर्णय सरकारनं घेतला आहे की हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत ही कृषी विभागाच्या मार्फत दिली जाणार आहे, म्हणजे कृषी विभाग ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. आता हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जर कृषी विभागाच्या मार्फत येणार असेल तर या निर्णयामुळे असं झालं की जर समजा सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये द्यायचे होते तर महसूल विभागानं जे पंचनामे केले किंवा जे काही नुकसानीच्या नोंदी पुढे आल्या या आधारावरती शेतकऱ्यांना ही मदत का दिली जात नाही, म्हणजेच महसूल विभागाच्या मार्फत ही मदत का दिली जात नाही आहे. आता जर कृषी विभागाच्या मार्फत ही मदत द्यायची असेल तर त्यामागं एक उद्दिष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. आता त्यामध्ये किती तथ्य आहे हे सरकार जेव्हा पुढं स्पष्ट करेल, म्हणजे दहा हजार हेक्टरी मदतीचा जेव्हा जी आर काढेल तेव्हा पुढं होईल. परंतु आज महसूल विभागाने कृषी विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. आपल्या सगळ्यांना आठवतं की सरकारनं दोन वर्षापूर्वी कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिलं होतं. त्याच आधारावरती यंदा देखील आता शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत दिली जाऊ शकते. परंतु ही मदत देताना ज्या शेतकऱ्यांना रब्बीचीच पेरणी करायची आहे, म्हणजे जी पिकं आता खरीपातली काढून झाली त्या क्षेत्रासाठीच ही मदत दिली जाऊ शकते अशी शंका उपस्थित केली जाते. महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सरकार कपाशीसारखं पीक की जे लगेच त्या क्षेत्रावरती शेतकरी पेरणी करणार नाही, तसंच फळपिकं की ज्यामध्ये रब्बीची पेरणी होणार नाही हे क्षेत्र वगळू शकतं. परंतु हा केवळ अंदाज आहे किंवा शंका उपस्थित केली जाते. परंतु जर सरकारनं असं केलं तर राज्यातले अनेक शेतकरी या मदतीपासून वंचित राहू शकतात. तसंच सरकारनं जे काही दहा हजार हेक्टरी मदत जाहीर केली त्याबाबतचं जी आर अजून काढला नाही. जोपर्यंत जी आर येणार नाही तोपर्यंत याबाबतची स्पष्टता येणार नाही आहे. परंतु सध्या तरी अनेक शंका या हेक्टरी दहा हजार रुपये मदतीच्या बाबतीमध्ये उपस्थित केल्या जात आहेत आणि सरकार जोपर्यंत स्पष्टीकरण देणार नाही तोपर्यंत सरसकट दहा हजार रुपये मिळतील या असं देखील आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु अनेक शंका उपस्थित होत आहेत आणि जोपर्यंत सरकार याविषयीचा जी आर काढणार नाही, जोपर्यंत नियम आणि अटी स्पष्ट करणार नाही तोपर्यंत या शंका उपस्थित होतच राहतील. मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जाहीर केल्यानंतर, म्हणजे कालच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी जेव्हा हे जाहीर केलं की पुढच्या पंधरा दिवसांमध्ये ही मदत देण्यात येईल, तेव्हापासूनच ग्रामीण भागात आणि महसूल विभाग असेल किंवा कृषी विभागामध्ये याविषयीच्या अनेक चर्चा सुरू होत्या. त्यातल्या ह्या चर्चा आहे की सरसकट मदत देण्याची शक्यता कमी आहे, ज्या क्षेत्रावरती रब्बीची पेरणी होणार आहे त्या क्षेत्रासाठीच ही मदत दिली जाऊ शकते. म्हणजे सोयाबीन, मूग, उडीद, मका या खालचे जे नुकसानग्रस्त क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रावरती आता पेरणी होणार आहे त्यासाठीच ही मदत दिली जाऊ शकते, अशी भीती काही अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आता आपण अशी अपेक्षा करूया की ही भीती खोटी ठरो, कारण सरकार सरसकट मदत देईल अशीच अपेक्षा करूयात. परंतु सरकार नेमकं काय निर्णय घेणार हे आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये कळेलच. आता एन डी आर एफच्या माध्यमातून जी हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत म्हणजे कोरडवाहू पिकांसाठी मिळणार होती, ती मदत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तसंच बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि फळ पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपयांची मदत मिळते एन डी आर एफच्या माध्यमातून. परंतु अनेक शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपये देखील मिळाले नाही. त्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचं तर एक एक हेक्टरचं नुकसान दाखवलं आहे, परंतु आम्हाला मिळणारी मदत ही कमीच आहे. तर त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे की बहुतांश भागांमध्ये पंचनामे करताना सरसकट सत्तर टक्के नुकसान दाखवण्यात आलं. म्हणजे तुमचं एक हेक्टरवर जर पिकाचं नुकसान दाखवण्यात आलं तर त्यावरील केवळ सत्तर टक्के क्षेत्राचं म्हणजे सत्तर आर एवढ्या क्षेत्रावरचं नुकसान हे तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त दाखवण्यात आलं असं त्याचा अर्थ होतो. म्हणजे आपल्याला जी मदत मिळते त्या मदतीला जर आपण त्याचा हिशोब बघितला तर आपलं हे लक्षात येईल. आता काही भागांमध्ये अजून पंचनामे चालू आहेत, जशा मागण्या पुढं येत आहेत, जसं विभागीय पातळीवरून पुढं प्रस्ताव येत आहेत मदतीसाठीचे, तसं राज्य सरकारकडून ती मदत देण्यात येते. परंतु जी साडेआठ हजार रुपयांपेक्षा कमी मदत आपल्या खात्यामध्ये जमा होते त्यामागचं महत्त्वाचं कारण हेच आहे की आपलं जे काही क्षेत्र दाखवलं ते कमी असण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळेच आपल्याला ही मदत कमी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर एका क्षेत्रासाठी एकदा मदत मिळाली तर ती मदत पुन्हा मिळणार नाही. म्हणजे आता मागच्या दोन तीन दिवसांमध्ये जो पाऊस पडतोय तो पाऊस मुख्यतः मराठवाडा आणि विदर्भामध्ये पडतोय की ज्यामध्ये सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झालं होतं. आता अनेक शेतकऱ्यांना किंवा अनेक ठिकाणी अशी चर्चा आहे की याचे देखील पंचनामे होतील आणि सरकार त्यासाठी देखील मदत देईल, परंतु तसं नाही आहे. एन डी आर एफच्या नियमानुसार एका क्षेत्रासाठी हंगामामध्ये केवळ एकदाच मदत मिळत असते. म्हणजे जर आपल्याला ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यातल्या नुकसानीपोटी मदत मिळाली तर आता पुन्हा त्यासाठी मदत मिळणार नाही, कारण हा एन डी आर एफचा नियम आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या गावातल्या अनेक शेतकऱ्यांना आतापर्यंत मदत मिळाली, परंतु अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये अजून मदत जमा झाली नाही. जर आपल्या मदतीचा प्रस्ताव आला असेल आणि जर समजा आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांना मदत मिळाली असेल तर agristack आणि ई के वाय सी ह्या दोन भानगडींमध्ये आपली मदत अडकली असू शकते. agristack म्हणजेच फार्मर I D ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लगेच ज-, रक्कम जमा होते, कारण सरकार मदत देताना agristack म्हणजे फार्मर I डीच्या माध्यमातून ही मदत देते. पण जर समजा आपल्याकडे फार्मर I D नसेल, agristack नसेल तर मात्र आपल्याला ई के वाय सी करावी लागेल. अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी केल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये रक्कम जमा होईल. मग आता नेमकं आपल्याला मदत मंजूर झाली का नाही हे नेमकं आपल्याला कसं कळणार, म्हणजे ई के वाय सी करायची का नाही हे कसं कळणार, तर आपले तलाठी असतील, कृषी विभाग असेल किंवा आपले जे सी एस सी सेंटर असते तिथं जाऊन आपण आपला जो काही विशिष्ट क्रमांक आहे मदतीचा तो दिल्यानंतर आपण ई के वाय सी करू शकतो. म्हणजे जर आपलं मदतीच्या यादीमध्ये नाव असेल तर आपल्याला एक विशिष्ट क्रमांक मिळालेला असतो, त्यावर जाऊन आपण आपला थंब देऊन म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर आपण त्या मदतीसाठी पात्र ठरतो आणि पुढच्या दोन चार दिवसांमध्ये, कदाचित आठ दिवस लागू शकतात किंवा पंधरा दिवस लागू शकतात, त्यानंतर आपल्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. कारण ई के वाय सीच्या मार्फत जे काही रक्कम जमा होते त्यासाठीचं वेगळं पोर्टल आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला, कदाचित महिन्यातून एकदा अशी रक्कम मिळत असते, तर त्या प्रमाणामध्ये आपल्याला ही रक्कम मिळेल. तेव्हा आपली मदत नेमकी का आली नाही, तर पहिल्यांदा आपण हे तपासावं की आपल्याकडे फार्मर I D जर नसेल तर आपल्याला ई के वाय सी करणं बंधनकारक आहे का, आणि जर समजा आपल्याला विशिष्ट क्रमांक मिळाला नसेल म्हणजे ई के वाय सीची गरज नसेल तर या मदतीपासून आप आपल्याला वगळण्यात आलं असं देखील आपण समजू शकतो. आता सरकार जी काही मदत देतं त्या बाबतीमध्ये अनेक चर्चा आहेत, शेतकऱ्यांमध्ये अनेक प्रकारचे संभ्रम आहे, तर त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक वेळेला आपल्या गावातले तलाठी असतील, कृषी विभाग असेल किंवा सी एस सी सेंटर असेल, परंतु कृषी विभाग आणि महसूल विभाग या दोन्हींच्या माध्यमातून आपल्याला आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आजही शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे पंचनामे अनेक ठिकाणी पूर्ण झाले, जसं पंचनामे पूर्ण होत आहेत तशा याद्या पुढं पाठवल्या जातात आणि त्या याद्यांच्या माध्यमातून राज्य सरकार आपले जे आर काढत आहे, मदतीचे जे आर काढत आहे आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये जे काही नुकसान झालं आहे सप्टेंबर महिन्यामध्ये त्याच्या संपूर्ण याद्या राज्य सरकारकडे जातील आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. फक्त फार्मर I D आणि ई के वाय सी या दोन गोष्टींमध्ये मदतीला कदाचित उशीर होऊ शकतो, कारण फार्मर I डीवाल्यांना लगेच मदत मिळते आणि ई के वाय सी जर करण्याची गरज नसेल म्हणजे फार्मर I D नसेल तर कदाचित आपल्याला ई के वाय सी करून मदतीची रक्कम मिळायला आणखीन उशीर लागू शकतो. शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच मागणी केली होती की राज्यातल्या जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे आणि जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही आहे. त्यामुळं सरकारनं केवळ आधार प्रमाणीकरणाच्या आधारावर जसं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दिलं होतं त्यानुसार जर ही मदत दिली तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत रक लगेच जमा होईल. आजही अनेक जिल्ह्यांमध्ये ई के वाय सी न केल्यामुळं शेतकऱ्यांची मंजूर झालेली रक्कम अजूनही खात्यामध्ये जमा झाली नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या तलाट्यांकडे चौकशी करून आपला विशिष्ट क्रमांक आल्यानंतर तो क्रमांक घेऊन आपण जर समजा सी सी केंद्रावर गेलो, तो क्रमांक टाकल्यानंतर आपल्या सगळा फॉर्म ओपन होतो, त्याच्यामध्ये आपले सगळे डिटेल असतात आणि आपण एकदा ई के वाय सी केली की आपल्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला मार्ग मोकळा होतो. तर ह्या दोन तीन गोष्टी आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की एन डी आर एफच्या मदतीपेक्षा देखील आपल्या शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम जी जास्त आहे ती आहे म्हणजे रब्बीचं हेक्टरी दहा हजार रुपयांचं अनुदान. परंतु हे अनुदान सरसकट देणार की त्याच्यामध्ये देखील नियम आणि अटीची कात्री लावणार हे आता आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पाहावं लागेल. परंतु तरी देखील आपण आपल्या पातळीवरून सरकारकडे अशी मागणी करू शकतो की सरकारनं यामध्ये नियम आणि अटी न लावता सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत द्यावी. या बाबतीच्या ज्या काही घडामोडी पुढे येतील त्यावी त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.